नमस्कार, मी स्वाती, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कलेजी फ्रायची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी इथे कांदा, खोबरं भाजून घेतले, त्यासोबतच कोथिंबिरीच्या काड्या, आलं आणि लसूण याची छान अशी पेस्ट करून घेतली. कुकरमध्ये कांदा, टोमॅटो, आलं, लसूण परतल्यानंतर आपल्याला तिखट, हळद आणि जर आपल्याकडे किचन किंग मसाला असेल तर तो घालून छान असं परतून घ्यायचं आहे. आणि जे आपण मिक्सरमधून मिश्रण काढलं ना, तर ते छान असं परतून घेऊन आपल्याला कलेजी स्वच्छ धुवून त्यामध्ये घालून घ्यायची आहे. ही आपण पॅनमध्ये देखील बनवू शकतात, पण मी इथे झटपट बनवण्यासाठी कुकरमध्ये त्याला एक शिट्टी काढून घेतली. तर झटपट अशी आपली ही कलेजी फ्राय अगदी रेडी आहे. ज्यांना विकनेस असेल किंवा कंटिन्यू चक्कर येत असेल ना, तर त्यांच्यासाठी ही अगदी उपयोगी रेसिपी आहे. आपल्याला माझी ही जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.